Shri Swami Samarth. नमस्कार. आज आपण स्वामी महाराजांची नित्यसेवा कशी करावी हे बघूया. ज्यांनी महाराजांना गुरुपद दिले असेल किंवा जे पहिल्यांदा हा व्हिडिओ बघत असतील, श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवेची सुरुवात कशी करावी आपण ह्या व्हिडिओमध्ये बघूया. प्रथमतः आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोची स्थापना करायची आहे व त्यांना मनोमन आपले गुरु मानावे, कारण गुरु तारी त्याला कोण मारी. महाराज आपल्याला आपल्या असंख्य अडचणींमधून बाहेर काढतात, कारण आपले महाराज अशक्य ही शक्य करतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे वाक्य तर आपल्याला माहीतच आहे. मनुष्य जन्मात आपल्याला गुरु असणे खूप आवश्यक आहे. गुरु आपल्याला छाया देतो, आपले योगक्षेम चालवतो, आपली जबाबदारी घेतो, आपले जे काही भोग असतील त्याची तीव्रता कमी करतो व मोठ्या संकटातून आपल्याला निर्विघ्नपणे अलगद बाहेर काढतो. म्हणून आपल्याला गुरु असावा. त्यात आपले श्री स्वामी समर्थ महाराज खूप साधेभोळे आहेत, त्यांना फक्त सेवा प्रिय आहे. सेवेबरोबर महाराजांना भूषणावह होईल असे वागावे, म्हणजे कुठलेही चुकीचे काम करू नये. मनुष्याने माणुसकी जपावी. महाराजांची सेवा करत असताना मांसाहार करू नये, काळे कपडे घालू नये व नित्य नेमाने महाराजांना आपण जे काही खाणार आहोत किंवा निदान साखरेचा तरी नैवेद्य दाखवावा. नैवेद्य कसा दाखवावा ह्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. निश्चिंत व्हा आणि आपल्या जीवनाची डोर महाराजांना सोपून द्या. बघा जीवनात किती आमूलाग्र बदल होतील, कशाचीही चिंता राहणार नाही. सदैव मुखी श्री स्वामी समर्थ हा मंत्रोच्चार करा. आता आपण महाराजांची कुठली नित्य सेवा करावी, म्हणजेच रोज न चुकता कुठल्या सेवा कराव्यात हे बघूया. सर्वप्रथम आपण क्रमशः 3 अध्याय श्री स्वामी चरित्र सारामृत याचे वाचन किंवा पठन करावे आणि 11 माळ श्री स्वामी समर्थ जप करावा. ही सेवा नित्य नियमाने करावी व इतर सेवा देवतांच्या वारानुसार किंवा विशिष्ट प्रसंगी किंवा आपल्याला काही अडचणी असतील त्यानुसार त्या सेवा कराव्यात. ह्या सेवा करत असताना आपल्या नित्यसेवेमध्ये अजिबात खंड पडू द्यायचा नाही. वर सांगितल्याप्रमाणे नित्यसेवा म्हणजे क्रमशः 3 अध्याय श्री स्वामी चरित्र सारामृत आणि 11 माळी श्री स्वामी समर्थ जप करावा. महाराजांच्या इतर सेवा व इतर रोज म्हणावयाचे मंत्र स्तोत्राच्या लिंक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन सेवा कशा कराव्यात हे सविस्तरपणे सांगितलेले आहे. माहिती आवडल्यास व अजून अशीच माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करा ही नम्र विनंती. श्री स्वामी समर्थ.